अतिशय प्रतिकूल परिस्थितीत राहून घरातील आई वडील, एक मोठा भाऊ यांनी मनोजच्या शिक्षणासाठी मेहनत घेतली. आई आणि वडील यांनी गावातील सावकार, शेतकरी यांच्याकडे मोलमजुरी करून त्याच्या शिक्षणाचा खर्च चालवला, तर मोठ्या भावानेही स्वतः कंपनीत कामाला जाऊन त्याच्या शिक्षणावर त्याचा सर्व पगार खर्च केला. मनोजने आपल्या आई वडिलांच्या कष्टाची आणि मोठ्या भावाच्या कष्टांची जाणीव ठेवून त्याच्या शब्दाचा मान राखून स्वतः आपल्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्याला मुंबई पोलीस दलात सामील व्हायचं या स्वप्नाला सत्यात उतरून दाखवलं. एवढंच नव्हे तर तो सुद्धा आपल्या सुट्टीच्या दिवशी कामाला जायचा आणि त्या पैशावर पुस्तक तसे बस पासचा खर्च भागवायचा. त्यानंतर तो रेग्युलर आपल्या ग्राउंड आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचा. घरातील दारिद्र्य आणि बिकट परिस्थितीला सामोरे जात त्याने आपल्या पोलीस होण्याच्या स्वप्नाला सत्यात उतरवलंय आणि आपल्या आई वडिलांचं, मोठ्या भावाचं स्वप्न त्याने पूर्ण करून दाखवलं. मनोजला मुंबई शहर पोलीस दलात वाहनचालक म्हणून निवड करण्यात आली. मनोज सपकाळे पोलीस दलात निवड झाल्याबद्दल पिंगळवाडे गावात गावकऱ्यांनी डीजे लावून त्याची मिरवणूक काढून त्याला शुभेच्छा दिल्या. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.